नमस्कार मित्रांनो, मी RIYA TEACHER आज तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आज मी आणि राजेश आणि आमचा समाज यांनी मिळून एक कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम असा की सकल मराठा क्रांती समाज घाटकोपर पूर्व येथे आम्ही वधूवर मेळावा घेत आहोत आणि त्याच्या पूर्वीची तत्पूर्वीची तयारी आमची चालली आहे. मला शूटिंग करणं कठीण झालं होतं, कारण ती धावपळ मला स्वतःलाही करायची होती. त्यामुळे मला फोटो जे काही अवेलेबल झाले, जे इतर आम्ही ऑडियन्समधून काढले होते, ते फोटो मी कलेक्ट केले आणि हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तसेच आमचे कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला श्री प्रकाशभाई मेहता, माजी गृहमंत्री हे लाभले होते. यांचे मोलाचे मार्गदर्शन आपल्या कार्यक्रमाला मिळाले. तसेच
भाईंनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास शुभारंभ करून दिला आणि त्यानंतर मामोणकर साहेबांनी आपल्या वधूवरांना अगदी मोलाचे आणि मार्गदर्शन करून त्यांना शुभाशीर्वाद दिले आणि आपल्या लग्न पद्धतीत काय सुधारणा करावी याबद्दलचे उत्कृष्ट मार्गदर्शन त्यांचे लाभले. आणि कार्यक्रमाला अगदी दणक्यात सुरुवात होऊन पहिल्या वधूवरांनी जे आले होते कॅन्डिडेट, त्यांनी स्वतःचं इंट्रोडक्शन देऊन कार्यक्रमाला सुरुवात केली आणि कार्यक्रम अगदी नियोजन पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने चाललेला होता आणि प्रत्येकजण येऊन त्या कार्यक्रमात आवर्जून आपली हजेरी नोंदवून जात होते. मलाही या कार्यक्रमात थोडंसं अँकरिंग, सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाली. त्याचा मी चांगला फायदा उठवला आणि त्या कॅन्डिडेटसोबत म्हणजे त्यांच्या अपेक्षा, मुलीबद्दलची अपेक्षा, पुन्हा त्यांचं शिक्षण, त्यांच्या घरी किती फॅमिली मेंबर आहेत, असं खेळीमेळीचं वातावरण मी जरा त्यांना स्वतःहून प्रश्न आपल्या मनाचे विचारून, त्यांच्या बायोडेटात लिहिलेले असतानासुद्धा पुन्हा पुन्हा विचारून त्यांना जरा रिलॅक्स करत होती, कारण प्रत्येकजण माईक आणि स्टेजवर यायला थोडं घाबरत होतं. पण मामणकर साहेबांनी छान पद्धतीने त्यांना इन्स्पायर करून त्यांना स्टेजपर्यंत आणलं आणि त्यांना बोलतं करून घेतलं आमच्याकडून. आणि मग अशाच आम्ही सचिन भातुसे आणि मी या दोघांनी मिळून अँकरिंगचा थोडासा एक खारीचा वाटा आम्ही तिथे उचलला. मामोणकर साहेबांनी श्री प्रकाशभाई मेहता यांचे आभार मानून त्यांना कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दलचे वोट ऑफ thanks दिले आणि त्यांचे सतशः आभारी राहिले. आणि त्यानंतर मग प्रकाशभाई मेहता गेल्याच्या नंतर जो एक थोडासा एक ब्रेक दिला होता आपण कार्यक्रमाला, तर त्या कार्यक्रमात कॅन्डिडेटची अशी झुंबड उडाली होती. मुली कॅन्डिडेट्स, मुलं कॅन्डिडेट यांनी म्हणजे काय म्हणतात ना की त्यांना ते फाईल बघण्याची एवढी उत्सुकता लागली होती की आपल्याला मॅच होणारी मुलगी मुलगा आपण बघूया. मग त्या थोडंसं मला जमलं तर तो मी व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केला आणि अशा रीतीने आम्ही कार्यक्रम खूप उत्कृष्ट पद्धतीने छान सादरीकरण करून अगदी प्रत्येक माणसाच्या मनापर्यंत खोलवर पोचून असे कार्यक्रम वारंवार होत राहावे आणि ही एक थोडीशी सेवा समाजासाठी केलेली आम्ही आमच्याकडून ती सेवा झाली आणि अगदी निर्विघ्नपणे पार पडली, त्याबद्दल मलाही खूप अभिमान वाटतो. आणि तसेच माझ्या ह्या अशा काही नवीन नवीन व्हिडिओज, माझ्या ज्या काही मी कार्य करत करत असते त्यातल्या तुम्हाला थोडंसं मला काही शेअर करता येईल, माझ्या जीवनातला आनंद तो मी नक्की करत राहील. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच आमच्या सकल मराठा क्रांती परिवाराला तुम्हीही जॉईन होऊ शकता. आमचे व्हॉट्सअप नंबर आहेत, तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हालाही तुमच्या घरातल्या फॅमिली मेंबरमधील मुला मुलींचं नाव नोंदणी करायचं असेल तर नक्की करा. आणि तुम्हालाही त्या कार्यक्रमात आणि तिथे आमची इंटरव्ह्यू झाली. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.